Pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं Pakistan विरोधात कठोर भूमिका घेतली. भारतानं आधी सिंधू करार रद्द करत पाणी रोखले आणि त्यानंतर पाकिस्ताननं सुद्धा भारतासोबतचे व्यापारी संबंध स्थगित केले. मात्र यामुळे पाकिस्ताननं स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलाय, कारण पाण्यासाठी तरसणाऱ्या पाकिस्तानला आता औषधांसाठी पळापळ करावी लागणार आहे. कारण औषध पुरवठ्यासाठी Pakistan काही अंशी भारतावर अवलंबून आहे. औषधासाठीचा जवळपास 30 ते 40% कच्चा माल पाकिस्तानी कंपन्या भारताकडून आयात करतात. त्यामुळे आता पाकिस्तानची औषध कोंडी सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर जलकोंडीनंतर आता पाकिस्तानची औषध कोंडी झाल्याचं दिसतंय. औषध पुरवठ्यासाठी Pakistan भारतावर अवलंबून आहे. 30 ते 40% कच्चा माल भारताकडून आयात केला जातोय. भारताच्या कारवाईमुळे आता पाकिस्तानची चांगलीच पळापळ होतीये. तर आधी सिंधू करार रद्द करण्यात आला, त्यामुळे पाकिस्तानची जलकोंडी झाली. पाकिस्तानच्या अनेक भागामध्ये आता पाणीबाणी स्थिती पाहायला मिळते. तर दुसरीकडून आता पाकिस्तानवर औषधाचं संकट सुद्धा आल्याचं पाहायला मिळतंय, कारण औषध पुरवठ्यासाठी सुद्धा Pakistan भारतावर अवलंबून आहे. 30 ते 40% कच्चा माल हा भारताकडून आयात केला जातोय. आता भारताच्या कारवाईमुळे पाकिस्तानची पळापळ होतीये. तर पाकिस्तानातले औषध उद्योग काही अंशी भारतातल्या कच्च्या मालावर अवलंबून आहे. पाकिस्तानी कंपन्यांकडून 30 ते 40% कच्चा माल हा भारताकडून आयात केला जातो. कॅन्सरवरची औषधं, रेबीज विरोधी लस, सर्पदंशांवरच्या औषधांसाठी Pakistan हा भारतावर अवलंबून आहे. मोनोक्लोनल अँटीबॉडीज जैविक उत्पादनांसाठी सुद्धा भारतावर अवलंबून आहे. आता पाकिस्तानला औषधांसाठी चीन, रशिया आणि युरोपीय देशांचा आधार घ्यावा लागेल.